ज्ञानोबाराय म्हणतात, तया नाव जाण ज्ञान जे मोक्ष निधानाचे अंजन. ज्ञान दान जे आहे ते मोक्ष निधानाचं अंजन आहे. मोक्षरूपी ठेवा प्राप्त करून देणारं अंजन म्हणजे डोळ्यात अंजन घातल्यानंतर जसा गुप्त ठेवा दिसतो तसा आपल्याला मोक्ष ठेवा दाखवून देणारं अंजन म्हणजे दान आहे. म्हणून ज्याला ज्याला शक्य होईल त्यांनी ते ते देण्याचा प्रयत्न करावा. अन्नदान आहे, वस्त्रदान आहे, द्रव्यदान आहे. ज्याच्याकडे काहीच नसेल त्याने मान द्यायचा आहे, प्रेम द्यायचं आहे. ज्ञानदान सर्वश्रेष्ठ दान सांगितलं. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, दाता तोची एक जाना नारायणा स्मरण. सगळ्यात मोठं दान जर काय असेल तर त्या भगवान परमात्म्याचं स्मरण करून देणं हे सगळ्यात श्रेष्ठ दान सांगितलं.